नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी उभा आहे वाडा नगरपंचायत हद्दीमधल्या कवटेपाडा या रस्त्यावरती. कवटेपाड्याला तिळसा या रस्त्यावरून जोडणार हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरती मी उभा आहे. तर इथल्या प्रेक्षकांनी आणि डोळस नागरिकांनी जर हा परिसर एकदा नजरेखालून घालून घ्या, त्यानंतर मी पुढच्या काही गोष्टी आपल्याशी संवाद करणार आहे. हा रस्ता आहे, गेली अनेक वर्ष या रस्त्याचा वापर होतो. हा पूर्ण परिसर एक समतल परिसर आहे. कुठेही इथे नाला नाही, ओढा नाही की नदीचा प्रवाह नाही की पाण्याचा वेगाने इथे प्रवाह येईल अशी कुठली परिस्थिती नाही की पूर परिस्थिती निर्माण होऊन या रस्त्याचा धूप होईल आणि इथली रस्त्याची पूर्ण खराबी होईल अशा पद्धतीचं कुठलंही स्थिती नसताना नगरपंचायत आणि त्यांचं प्रशासन मनाला वाटेल त्या पद्धतीची कामं मंजूर करून इथे सुमारे नव्वद लाख रुपये खर्च करून एक संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे. ही संरक्षक भिंत रस्त्यापासून सुमारे पाच फूट उंचीवर आपल्याला दिसते. प्रत्यक्षात या भागातून कुठूनही पाण्याचा प्रवाह तेवढ्या वेगाने येईल अशी काही परिस्थिती आपल्याला दिसत नाही. हे काम आहे माही कन्स्ट्रक्शन नावाच्या एका ठेकेदारानं करायला सुरुवात केलेली आहे. काम करताना ते काम जरी अंदाजपत्रकाप्रमाणे दर्जेदार केलं असतं तरी लोकांनी कदाचित त्याचं स्वागत केलं असतं. पण आपण इथे बघू शकतो हे दगडाचे ढीग या बाजूलाही आहेत, या बाजूला आहेत. रोज नव्याने इथे दगड टाकला जातो आणि हा दगड या भिंतीमध्ये, संरक्षक भिंतीमध्ये कॉन्क्रिटीकरणासोबत आतमध्ये टाकले जातात आणि वरून कॉन्क्रिटीचा एक गिलावा दिल्याचा प्रकार आपल्याला या कामामध्ये दिसून येतो. या संदर्भामध्ये आम्ही वाडा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी, जे सत्तेचं केंद्र आहे आज त्या नगरपंचायतीमधलं, त्यांना या संदर्भातले फोटो आणि सगळं पाठवलेलं आहे. परंतु तरी सुद्धा हे काम आज वेगाने सुरू आपल्याला दिसतंय. आज दिवसभर इथे काम सुरू होतं, दगड टाकण्याचं कामही तेवढ्याच वेगाने सुरू होतं. ही बाबही मी मुख्याधिकारी माननीय मनोज पष्टे यांच्या निदर्शनास आणून दिली. परंतु मनोज पष्टे हे ठेकेदारी पोचण्यासाठीच या खुर्चीवर बसतात की काय अशी स्थिती एकूण त्यांच्या कारभारावरनं आपल्या लक्षात येते. गेले काही दिवस हे काम सुरू आहे आणि अशा पद्धतीने नव्वद लाख रुपये जर खर्च होत असतील आणि ते गरज नसताना अनावश्यकपणे इथे जर अशा केवळ ठेकेदारांसाठी जर संरक्षक भिंती उभारणार असतील तर खरंच मनोज पष्टेंचा एकदा सत्कार करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने ठेकेदार हे काम करतात, काम करत असताना जर प्रशासनाचा त्यावर कुठलाही धरबंध नसेल तर काय पद्धतीची कामं सुरू राहतात हे तुम्ही बघू शकता. एक नागरिक म्हणून आपल्याला सजगपणे ह्या कामांकडे पाहण्याची गरज आहे. वाड्या शहरामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च होतो आणि तो जर अशा पद्धतीने ठेकेदारांचं उखळ पांढरं करण्यासाठी जर वापरणार गेला असेल तर याला संपूर्ण जबाबदार हे मुख्याधिकारी मनोज पष्टे हेच असणार आहे. कारण गेली काही वर्ष विकासाच्या नावाखाली जे वाड्यामध्ये कामांचा जो एक सपाटा सुरू आहे, कदाचित तो रस्ते आणि हे सगळं बनलं ते समाधानाची बाब आहे, त्याबद्दल कोणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही. परंतु अनावश्यकपणे जर काही कामं होणार असतील आणि ती केवळ ठेकेदारी पोचण्यासाठी जर करणार असतील तर मनोज पष्टे हे जे नाकाने कांदे सोलतात त्या खुर्चीत बसून, त्यांच्या खुर्चीखाली किती अंधार झालाय, त्यांच्या बुडाखाली काय प्रकारचा अंधार आहे, या कामांवरनं आपल्याला लक्षात येतं. मी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी ज्या नवीन आहेत इंदुराणी जाखड यांना विनंती करतो की आपल्या माध्यमातून, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अशा प्रकारची कामं जी मंजूर होतात त्या कामांवरती काही धरबंद असणार आहे की नाही, आपण ही कामं प्रत्यक्ष पाहणी करणार आहात की नाही, की नगरपंचायतीतल्या या कारभाऱ्यांना म्हणजे ठेकेदार आणि मनोज पष्टे आणि भूषण घनवट सारखे जे शाखा अभियंता किंवा तिथले शहर अभियंता आहेत अशा अधिकाऱ्यांच्या बळावर मोठमोठी कामे, कोट्यावधी रुपयांचा निधी अशा पद्धतीने हडपला जाणार असेल जो फक्त ठेकेदारांच्या सोयीचा आहे ना नागरिकांच्या गैरसोयीचा आहे, तर या संदर्भामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही माझी विनंती आहे. एकीकडे मुख्यमंत्री असं म्हणतात की राज्यात निधी नाही, विकास कामासाठी पैसा नाही, आणि या पद्धतीने जर विकासावर अशा पद्धतीने खर्च होणार असतील तर मुख्यमंत्र्यांनाही या नगर विकास खात्याकडे थोडं लक्ष देण्याची गरज आहे. या निमित्ताने एकच आपल्या असं लक्षात येतं की माही कन्स्ट्रक्शन सारखे ठेकेदार ज्या पद्धतीची कामं करतात ती कामं बघून आता मनोज पष्टे यांनी या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका आणि एक चौकशी करण्याची गरज आहे, जी चौकशी एका स्वतंत्र यंत्रणेकडून या कामाची करण्याची गरज आहे. अशा प्रकारच्या अनेक संरक्षित भिंती या शहरामध्ये उभारल्या गेल्या असतील, परंतु प्रत्यक्षात आज हे काम ज्या पद्धतीचे दगड त्या कामामध्ये भरले जात आहेत याला संपूर्णपणे जबाबदार हे नगरपंचायतीचं प्रशासन आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. या संदर्भातल्या तक्रारी आणि या कामाची पूर्ण चौकशी व्हावी यासाठी आम्ही वरिष्ठ पातळीवरती तक्रारी करणारच आहोत, पण एक वाड्यातील जनता आणि सामान्य नागरिकांनी सुद्धा या कामाकडे आणि एकूणच विकासाच्या सगळ्या कामांकडे सजगपणे पाहण्याची, डोळसपणे पाहण्याची गरज आहे, हेच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.